sangli जिल्ह्यातील tasgaon तालुक्याचे माजी खासदार श्री sanjay kaka patil व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली tasgaon शहरामध्ये आज शेतकरी कर्ज माफी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. हे आंदोलन tasgaon बसस्थानक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर मेन चौकामध्ये करण्यात आलेलं आहे. आंदोलनाला विविध पक्ष आणि तालुक्यातील शेतकरी वर्गाने मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला होता. या आंदोलनासाठी सुरुवात सकाळी नऊ वाजता करण्यात आली. या आंदोलनादरम्यान तालुक्यातील शेतकरी बांधवांनी आपले बैल, शेळ्या, ट्रॅक्टर तसेच जे सी बी, ट्रक इत्यादी घेऊन येऊन रस्त्यावरती चक्का जामसुद्धा केला. तासगावमधून sanjay kaka patil यांनी सरकारला घरचा आहेर दिल्याने अनेकांना या ठिकाणी धक्का बसलेला आहे. शेतकऱ्यांसाठी सर्व पक्ष गट तट विसरून आम्ही शेतकऱ्यांसाठी लढू असंही ते म्हणालेले आहेत. त्याचबरोबर बच्चू कडू यांनासुद्धा शेतकऱ्यांनी पाठिंबा दिला पाहिजे असं सुद्धा या ठिकाणी आपली भूमिका असल्याचं sanjay kaka patil यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्याचबरोबर प्रभाकर बाबा पाटील यांना अनेक पक्षांचे कार्यकर्ते, नेते मंडळी यांनी पक्षप्रवेश करण्यासाठी आपल्याला विनंती केलेली आहे, परंतु आपण ही विनंती नाकारलेली आहे. कारण sanjay kaka patil आणि प्रभाकर बाबा पाटील हे स्वतःच्या स्वार्थासाठी कोणत्याही पक्षामध्ये जात नाहीत, तर शेतकऱ्यांच्या आणि सामान्य जनतेच्या भल्यासाठी आम्ही सदैव तत्पर असतो आणि सामान्य लोकांसाठी काम करण्यासाठी आम्ही कोणाचीही लाचारी करणार नाही असं सुद्धा sanjay kaka patil यांनी नाव न घेता अनेक नेते आणि पुढाऱ्यांना सुनावलेलं आहे. तर sanjay kaka patil यांच्या या चक्का जाम आंदोलनाला कितपत यश मिळेल हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. सध्या तासगावसह कवठेमहांकाळ शहरामध्ये सुद्धा या प्रकारचं हे शेतकरी चक्काजाम आंदोलन आज सुरू राहणारच आहे. या आंदोलनाला sangli जिल्ह्यातील अनेक आमदारांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे, त्याचबरोबर उपस्थिती सुद्धा दर्शवलेली आहे. sanjay kaka patil यांनी आपल्या या आंदोलनादरम्यान अनेक शेतकरी, अनेक पक्ष किंवा संघटना या सर्वांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत. संजय पाटील राजकारण करत नाही, तर जनतेसाठी व शेतकऱ्यांसाठी कोणी आडवं आलं तर त्याला शिंगावर घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही असा इशाराही त्यांनी विरोधकांना दिलेला आहे.
तेव्हा आपल्या वाडवडिलांनी पहिल्यांदा ब्रिटिशाचा ध्वज या ठिकाणी उतरवला. आज कुठला बाजार नाही. बाजारामध्ये आपण यावं आणि आपण त्या ठिकाणी मीडियाच्या.
Navmaharashtra times, Tasgaon.